कनोली गावाच्या मध्यवस्तीत समृद्धी किराणा शॉपीचे उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याला गावातील मान्यवर, नातेवाईक, व्यावसायिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला विशेष स्वरूप प्राप्त झाले. या प्रसंगी गावातील सीताराम वरपे, मिनीनाथ वरपे, बंडू वरपे, सतीश वरपे, दशरथ वरपे, राजेंद्र वरपे, संजय वरपे, नानासाहेब वरपे, कौशीराम वाबळे, केशव वरपे, उत्तम वरपे, ज्ञानदेव वरपे, रावसाहेब घाडगे, पोपटराव उंबरकर, भागवतराव कातोरे, मदत वरपे, दत्तात्रय ठोसर, राजेंद्र नेहे, सीताराम दुधाट, बाळासाहेब गागरे, सुनील उंबरकर, सुनील नागरे, मनोज गुळवे आदी मान्यवर उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव केला. गावामध्ये अशी भव्य व सोयीस्कर शॉपी सुरू झाल्याबद्दल ग्रामस्थांनी वरपे बंधूंचा मनपूर्वक सत्कार करून अभिनंदन केले. या शॉपीमुळे कनोली गावकऱ्यांच्या रोजच्या आवश्यक वस्तू एकाच छताखाली वाजवी दरात आणि विश्वासार्ह पद्धतीने उपलब्ध होणार आहेत. गावकऱ्यांच्या दैनंदिन जीवनाला सोपी व सहज सोयीची साथ मिळणे ही खऱ्या अर्थाने गावाच्या प्रगतीची खूण मानली जात आहे. समारंभात शॉपीचे मालक सचिन ज्ञानेश्वर वरपे, ज्ञानेश्वर देवराम वरपे यांनी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करून आभार मानले. बोलताना त्यांनी व्यवसाय फक्त नफ्यासाठी नाही, तर गावकऱ्यांचा विश्वास जपण्यासाठी आहे. प्रामाणिकपणा आणि ग्राहकांचे समाधान हाच आमचा खरा नफा असेल, अशी भावनिक शब्दात आपली भूमिका व्यक्त केली. समृद्धी किराणा शॉपीच्या उद्घा- उद्घाटनाने गावात एक नवा उत्साह संचारला आहे. नातेसंबंधातील आपुलकी, विश्वास आणि एकत्रपणातून व्यवसायाची नवी वाटचाल सुरू झाली असून कनोली गावासाठी हा दिवस संस्मरणीय ठरला आहे.
आज आपल्या कनोली गावामध्ये एक नवीन दालन सुरू होत आहे. आपल्याच गावातील एक प्रगतिशील शेतकरी ज्ञानेश्वर देवराम वरपे व त्यांचे चिरंजीव सचिन ज्ञानेश्वर वरपे यांनी आज आपल्या गावामध्ये एक समृद्धी किराणा शॉपी म्हणून एक नवीन दालन सुरू केलेलं आहे. आणि खरोखर आज आपल्या कनोली गावामध्ये अशा व्यवसायाची फार मोठी गरज होती आणि त्यांनी हा निर्णय घेतला आणि अतिशय थाटामाटात आज या ठिकाणी कनोली गावातील सर्व मान्यवर, सर्व आप्तेष्ट नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये हा समृद्धी किराणा शॉपीचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि मी प्रोपायटर ज्ञानेश्वर देवराम वरपे व सचिन ज्ञानेश्वर वरपे या दोघांनाही या ठिकाणी त्यांचा हा किराणा व्यवसाय निश्चितपणे भरभराटीस येणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय ते करणार आहेत. आपणा सर्वांच्या वतीने त्यांना खरोखर या व्यवसायासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि ज्ञानेश्वर आणि सचिन हे दोघेही अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतायत आणि ते मला खात्री आहे आणि गावातील सर्व या ठिकाणी जे काही पाहुणे जमले असतील, सर्व ग्रामस्थ जमले असतील, त्यांना सर्वांना खात्री आहे की ज्ञानेश्वर आणि सचिन हे दोघे या ठिकाणी या किराणा शॉपीमध्ये अतिशय दर्जेदार व क्वालिटीचा माल या ठिकाणी ठेवतील याची आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, पाहुण्यांच्या वतीनं या नवीन उद्योगास मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ज्ञानेश्वर वरपे यांच्या या समृद्धी शॉपीच्या उद्घाटनाप्रसंगी आपण उपस्थित आहोत. हे अ, जे गावची काळाची गरज म्हणून त्यांनी जे शॉपी अ, चे उद्घा शॉपी टाकली, ती खरोखर काळाची गरज आहे आणि सर्व गावातील सर्व अ, ब- जमा झाले, सर्व मंडळी जमा झाली, त्याचप्रमाणे पाहुणे आणि सर्व जमा झाले. ह्या शॉपीला आमच्या स वरपे परिवाराच्या वतीने खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढचा त्यांचा भरभराटीचा जावा असो भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
शॉपिंग नवीन सुरू केली ज्ञानेश्वर देवराम वरपे, त्यांना आमच्या कनोलीच्या वतीने आणि कनोली गावच्या वतीने आणि आमच्या कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा.